बघा, आयाताकृती बागेची लांबी रुंदीच्या पाच छेद चार असून बागेला चार पदरी कुंपण घालण्यासाठी दर मीटरला छत्तीस रुपये प्रमाणे एक लाख एकोणतीस हजार सहाशे रुपये खर्च येतो. तर बागेची रुंदी किती? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या, बागेची लक्ष द्या, लांबी आणि रुंदी, लांबी आणि रुंदी किती, समीकरण स्वरूप मांडणी लक्षात घ्या. बागेची लांबी रुंदीच्या पाच छेद चार, म्हणून इथं रुंदी यक्स समजू, लांबी रुंदीच्या पाच छेद चार, रुंदी यक्स, यक्सच्या म्हणून गुणाकाराचं चिन्ह पाच छेद चार. बागेची लांबी रुंदीच्या पाच छेद चार म्हणून रुंदी यक्स समजा, लांबी रुंदीच्या पाच छेद चार, रुंदी यक्स यक्स च्या म्हणून गुणाकाराचं चिन्ह पाच छेद चार. हे लांबी आणि रुंदीचे समीकरण याला परत संक्षिप्त करा. यक्स आणि पाच यांचा गुणाकार पाच यक्स छेदस्थानी चार, अर्थात ही लांबी आणि यक्स रुंदी. लक्ष द्या, प्रति मीटर छत्तीस रुपये दरानं चार पदरी कुंपणासाठी येणारा खर्च इथं दर्शवला एक लाख एकोणतीस हजार सहाशे. हा खर्च आहे छत्तीस रुपये प्रति मीटर, म्हणजे प्रत्येक मीटरला खर्च छत्तीस रुपये. हा जो खर्च आहे चार पदराचा खर्च आहे लेकरांनो, एक लाख एकोणतीस हजार सहाशे हा खर्च भागीला दर प्रति मीटर, हा प्रति मीटर दर हा भागाकार करा, येणारं उत्तर तीन हजार सहाशे. हे उत्तर मीटर मध्ये असेल, अर्थात चार पदराचं हे माप आम्हाला मिळते. किती हो? छत्तीसशे मीटर. या छत्तीसशे मीटरला लेकरांनो लक्ष द्या, हे चार पदराचं माप आहे.
आपल्याला एका पदराचं माप किती याचा शोध घ्यावा लागेल. एका पदराचं माप म्हणजे त्या बागेची परिमिती. म्हणून या छत्तीसशे मीटरला चार न भागा, हा भाग नऊशे न जातो, अर्थात नऊशे मीटर हे असणार एका फेऱ्याचं माप. एका फेऱ्याचं माप हे एका फेऱ्याचं नऊशे मीटर माप म्हणजेच त्या बागेची परिमिती. लेकरांनो लक्ष द्या. आता बागेची परिमिती, बागेची परिमिती लक्ष द्या. बाग आयताकृती म्हणून आयताची परिमिती काढण्याचं सूत्र दोन कंसामध्ये लांबी अधिक रुंदी. आम्हाला लांबी माहित नाही, रुंदी माहित नाही, मात्र लांबी आणि रुंदीचे समीकरण माहित आहे. लांबीचं समीकरण पाच एक्स छेदस्थानी चार अधिक रुंदीचं एक्स. कंसातील ही प्रोसेस करा. कंसामध्ये पूर्णांक युक्त अपूर्णांक, त्याचा अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे, चार गुणिला एक्स चार एक्स, त्यामध्ये अंश मिळवणे, मिळवला, छेदस्थानी छेद जसाच्या तसा. ह्या काही गोष्टी लक्षात ठेवा. अंशामध्ये बेरीज नऊ एक्स छेदस्थानी चार. आता लेकरांनो लक्ष द्या, इकडं परिमिती म्हणजे हे त्या एका पदराचं माप, लक्षात आलं. त्या तारेचा बागेभोवती चार पदरी कुंपण घालायचं, त्या कुंपणाचा हा एक फेरा म्हणजे त्या बागेची परिमिती. ही परिमिती अर्थात नऊशे मीटर परिमितीच्या ठिकाणी मांडा, नऊशे मीटर मांडली सर. आता लेकरांनो नऊशे बराबर दोन हे पद या दोन सोबत गुणीला आहेत, बे दोन्ही चार. लक्ष द्या, नऊशे बराबर नऊ एक्स छेदस्थानी दोन. आता हे दोन नऊशेकडं जाताना लेकरांनो गुणीला स्वरूपात समोर नऊ एक्स, गणिताला इकडं वळतं करा. नऊशे गुणीला दोन बराबर समोर नऊ एक्स. आता नऊशे गुणीला दोन कडे जाताना हे नऊ भागीला समोर एकटा एक्स, हा भाग शंभर न जातो, शंभर गुणीला नऊ म्हणजे नऊशे. आता शंभर गुणीला दोन म्हणजे एक्स, दोनशे, आणि हे उत्तर असेल मीटर मध्ये, का तर ही परिमिती आहे मीटर मध्ये. दोनशे मीटर हे उत्तर एक्सच. एक्स म्हणजे काय? रुंदी. प्रश्नामध्ये काय विचारलं? बागेची रुंदीच. म्हणून ह्या प्रश्नाचं उत्तर किती हो सर? तर दोनशे मीटर.
एखाद्या वेळेस तुम्हाला जर लांबी विचारली असती तर या लांबीच्या समीकरणात मिळाल्या एक्सची किंमत मांडून तुम्ही उत्तरापर्यंत जाऊ शकत होता, किंवा पाच गुणिला एक्सची किंमत दोनशे आणि याला भागीला चार, चारा पंचवीस, त्यावर हे शून्य, पाच गुणिला पन्नास म्हणजे पाचा पाचा पंचवीस, अर्थात अडीचशे मीटर ही आहे लांबी, दोनशे मीटर ही आहे रुंदी. लक्ष द्या, प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर बागेची रुंदी किती, दोनशे मीटर, पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेला आहे. ओके. आयाताची लांबी, रुंदी, परिमिती, क्षेत्रफळ काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.